महाराष्ट्राचे मंत्री गिरीश महाजन यांनी नाशिकमध्ये पत्रकार परिषदेमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि खासदार संजय राऊत यांच्यावर जोरदार टीका केली आहे. महाजन यांनी राऊतांच्या विधानांमुळे पक्षात अस्वस्थता निर्माण झाल्याचा आरोपही केलाय आणि उद्धव ठाकरे यांचाही त्रास वाढल्याचं सूचित केलंय. महाजन म्हणाले की संजय राऊत यांच्या बडबडीमुळे त्यांच्या पक्षामध्ये मोठा गोंधळ निर्माण झालाय. त्यांच्या विधानांमुळे पक्षातील अनेक कार्यकर्ते नाराज आहेत आणि काही जण पक्ष सोडण्याच्या विचारात आहेत. पुढील आठवड्यामध्ये या संदर्भात मोठे बदल देखील होऊ शकतात. त्यांनी राऊतांना आव्हान दिलंय की ते खरोखरच लोकप्रिय असतील तर आगामी महानगरपालिका निवडणुकांमध्ये उभे राहून त्यांनी आपली ताकद सिद्ध करावी. गुजराती टेंडर प्रकरणावर बोलताना महाजन यांनी यावेळी स्पष्ट केलं की गुजरातचे लोक कोण आहेत. आत्ताशी पाहिलं टेंडर निघालेलं आहे, कोणते गुजराती लोक आहेत ते त्यांनी सांगावं, त्यांनी मागितलं तर त्यांनाही देऊ असं बोलू नये, असं त्यांनी राऊतांच्या आरोपांना बिनबुडाचं ठरवलेलं आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये अंतर्गत मतभेद वाढत असल्याचे संकेत मिळत आहेत. महाजन यांच्या विधानानंतर पक्षातील काही नेत्यांनी भाजपमध्ये प्रवेश करण्याची तयारी देखील दर्शवलेली आहे.
प्रमुखाच्या लग्नाला शिंदे साहेब चालले आणि त्यांचे दुसरे जे
हा,
उपनेते त्यांनी आज मुख्यमंत्र्यांची भेट घेतली.
उपनेते ते तुमच्या इकडे भेटीला आलेले होते. नेमका उद्धव ठाकरे गटाची वाटचाल कुठल्या दिशेने?
उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आहे, हा गट मला वाटतं आता जमीनदोस्त नेस्तनाबूत होण्याच्या मार्गावर आहे. नाशिकला आता ते संघटनात्मक सगळ्या गोष्टीवर चर्चा करून गेले, त्यांच्याकडे तर तुम्ही बघा या 8 दिवसामध्ये कोण राहील कोण राहणार नाही म्हणून. त्या माणसाच्या बडबडीमुळे, त्या वागण्यामुळे सगळे लोक परेशान आहेत. मला वाटतं स्वतः उद्धवजी परेशान असतील, पण ते आउट ऑफ कंट्रोल झालेलं आहे, आउट ऑफ कंट्रोल झालेलं आहे काम यांचं. आणि म्हणून अशा या बडबडीमुळे हा सगळा पक्ष आता कधी म्हणजे मी सांगू शकत नाही, मला शब्द नाही त्यांच्याबद्दल, पण हा पक्ष संपवण्यासाठी मला असं वाटतं की संजय राऊत पुरेसे आहेत.
भाऊ, आज नाशिकमध्ये संजय राऊत आहे.
चला चला,
संजय राऊत म्हटलं की लाडकी बहीण मध्ये मोठा घोटाळा झालेला आहे, त्यामुळे अजित पवारांनी राजीनामा द्यावा.
ते ना हे करायचं.
मी सांगितलं ना, संजय राऊत बद्दल काही उत्तर देण्यासारखा काही त्याचा प्रश्न नसतात आणि बोलण्यासारखा तो माणूसही नाहीये खरं म्हणजे. काय बोला त्यांच्याबद्दल, सकाळपासून काही बडबड करतात, काहीतरी बोलायचं असतं रोज सकाळी म्हणून ते बोलत असतात. आता कुठला घोटाळा झालाय, काय झाला, आता जे जे अधिकारी आहेत ज्यांनी चुकीचे फॉर्म भरले ते सगळे नाव कमी होत आहेत, त्यात वाईट काय, त्यात वाईट काय त्याच्यामध्ये, हा घोटाळा कसला आहे? म्हणून मला असं वाटतं की संजय राऊतांना आपण एवढं गंभीर घेऊ नका, तर आपण दाखवल्यामुळे ते वाटेचं बेछूट बेचाल काहीतरी वक्तव्य करत असतात.
भाऊ, ऑपरेशन शिंदे देखील नाशिकमध्ये आहे.
भाऊ, दत्तक नाशिक अनाथ नाशिक केलेलं आहे. दत्तक नाशिक अनाथ नाशिक केलं अशी देखील टीका दत्तक नाशिक घेतलेला होता मुख्यमंत्री यांनी, आता अनाथ नाशिक झाले.
काय काय त्यांना म्हणा तुम्ही निवडणुकीला तर समोर या, महापालिकेच्या निवडणुका आहेत आणि तुमचे किती लोक निवडून येतात तेव्हा कळेल.
कोण अनाथ झालाय, कोणाचा विकास झालाय, कोणी दत्तक घेतलाय, लोक तर मतदान करतील ना. तुमचा जर एवढा लोकांवर विश्वास आहे, तुम्हाला वाटतं आम्ही खूप काही तीर मारलेला आहे, तुमच्या विचार लोकांना पटत आहेत, तुमची बडबड लोकांना पटते, तर तुम्ही महापालिकेच्या निवडणुकीला सामोरं या आणि निकाल लागल्यावर आपण भेटू म्हणा.
भाऊ, ऑपरेशन गणेश गीते जे आहेत, जे शरद पवार गटात गेले होते, ते देखील आज आपल्या मुख्यमंत्र्यांच्या ताफ्यात दिसले, भेटीसाठी आले होते.
भाऊ, एक कुंभमेळ्याची ते आपल्या सोबत होते.
दुसरीकडे ठाकरेंच्या सेनेचे उपनेते होते. ऑपरेशन गणोका सुरुवात झाली.
नाही, मला कुठे गणेश गणेश कुठे आलेले आहेत?
आपल्यासोबत
कुठे आहेत?
विवाह सोहळ्याच्या दरम्यान
नाही, विवाह सोहळ्यामध्ये तर सगळे नेते सुद्धा एकत्र असतात.
विवाह सोहळ्याला इथे देखील होते, इथे देखील आहेत ते.
नाही, मला अजून त्याच्याबद्दल काही माहिती अशी अजून काही चर्चा कुठे नाही आहे. पण नाशिक शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये अनेक नेते, अनेक सर्वपक्षीय नेते, प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते हे भाजपत येण्याला उत्सुक आहेत. थोडे दिवस आपण वाट बघा, पुढे काय काय होतं ते आपल्या आठवडाभरामध्ये आपल्याला चित्र स्पष्ट होईल.
भाऊ.